धनंजय मुंडेंचा उजवा हात वाल्मिककराड, वाल्मिकला चाटणारा विष्णू चाटे, विष्णूने पोसलेला विषाणू म्हणजे सुदर्शन घुले, या घुल्यासोबत सांगड घालणारा सुधीर सांगडे. सांगडे काय आणि आंधळे काय, सर्व एकाच माळेचे मणी, भिकारचोट दुर्गुणी, आणखी काय बोलावं यांना. मित्र हो, या निमित्ताने मला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या काही ओळी आठवल्या. ते म्हणतात, नाकाहुनी शेंडीवरी चंदन लावावे, काळ्या बाजाराने सारे लोक ठगवावे. मित्र हो, आज मी या हैवानांच्या मुळावर आणि बुडावर भाष्य करून आज हे महत्त्वाचं विश्लेषण तुमच्या पुढे सादर करणार आहे. नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, मी कधीच, आपण पाहिलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, अभद्र भाषेचा वापर कधीच करीत नाही. परंतु मित्र हो, एखाद्या घटनेची तीव्रता बोडख्याला जेव्हा तापवते ना, तेव्हा विचार करायला भाग पडतं आणि मग कधी कधी संयम सुटायला होते. मित्र हो, स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणांमध्ये आरोपपत्र पुढे आल्याने महाराष्ट्रापासून आता काहीच मित्र हो लपून नाही, सर्व अगदी स्पष्ट झालं आहे. या हत्येला कोण जबाबदार आहेत, प्लान कसा, केव्हा व कुठे झाला, हत्या कशी झाली, कोणत्या कारणासाठी झाली, हे सर्व आरोपपत्राच्या माध्यमातून मी आपल्याला कालच्या व्हिडिओमध्ये मित्र हो सांगितलं. आपण तो व्हिडिओ पाहिला असेल. मित्र हो, ही संघटित गुन्हेगारी केव्हापासून बीड परळी परिसरात सुरू होती? या संघटित गुन्हेगारीची पाळंमुळं हे व्हाया मार्गे वाल्मिक कराडच्या माध्यमातून परळीच्या मंत्र्यांपर्यंत पोहोचतात, हे आपल्याला ठाऊक आहे. मंत्री महोदय या सर्व प्रकरणात दोषी आहेत असं माझं म्हणणं अजिबात नाही. ते जेव्हा सिद्ध होईल तेव्हा होईल. परंतु एक वाल्मिककराड नावाचा माणूस या संघटित टोळीचा म्होरक्या, हा म्होरक्या मंत्री महोदयांचा उजवा हात आहे एवढं मात्र महाराष्ट्राला समजलं आहे, ते लपून नाही. मंत्री महोदयांचा इव्हेंट मॅनेजर म्हणा किंवा मित्र म्हणा, या दोस्तीला तुम्ही कोणतंही कुठलंही नाव द्या, परंतु यावरून एक गोष्ट लक्षात येते मित्र हो, की या ना त्या कारणामुळे वाल्मिक सोबत महोदयांचा दररोजच संपर्क होत असला पाहिजे, हे लक्षात घ्या. निदान फोनवरून संभाषण आदानप्रदान नक्कीच होत असेल.
वाल्मिक खंडणी घेतो हे देखील मग मंत्री महोदयांपासून लपून कसं असू शकतं? खंडणीसाठी मारहाण करतो, वेळ आली तर जीव देखील घेतो, हा यांचा दैनंदिन कार्यक्रम मंत्री महोदयांना माहिती नसेल यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. मग भावाला माहीत आहे हे सर्व, आणि हे वाल्मिकचे प्रताप भावाला माहीत आहे आणि त्यांच्या बहिणीला माहिती नाही हे देखील शक्य नाही. अर्थात मंत्री महोदय बहीण भाऊ त्यांची गोष्ट मी करीत आहे तुमच्यापुढे. अर्थात बहीण भाऊ वाटून खाऊ हा कार्यक्रम चालतच असणार आणि नेहमीच. यांच्यापासून हे लपून कसं असू शकतं? मग ही साखळी बारामतीच्या मतीला देखील माहिती नसेल का? असेलच. मग उरले मित्र हो कोण? नागपूरकर. नागपूरकर महोदय आणि परळीच्या <laughs> नागपूरकर महोदय आणि परळीच्या मैत्रीचे किस्से करुणा मुंडे यांनी सोशल मीडियावर अगदी जाहीरपणे सांगितले होते, आपल्याला ठाऊक आहे. मग नागपुरी महोदयांना याची थोडी तरी कल्पना असेलच. मित्र हो, मला आज फक्त या मुळावर घाव करायचे आहेत. हे असे वाल्मिककराड आणि कंपनी आणखी कोणकोणत्या नेत्यांकडे आहे हे शोधून काढलं पाहिजे. स्वतःच्या हव्यासापोटी दुसऱ्या सामान्य माणसांच्या जीवावर उठणारे हे खेळ फक्त परळी आणि बीडलाच नसेल, आणखी महाराष्ट्रात बऱ्याच नेत्यांकडे हे असे धंदे उघड करण्याची वेळ आता आली आहे मित्र हो. आणखी बऱ्याच नेत्यांचे हे असे धंदे उघड करण्याची वेळ आता नक्कीच आली आहे. मित्र, तुम्ही फक्त या बातम्या बघून ऐकून शांत बसू नका. आतमधून जोपर्यंत तुम्ही जागे होणार नाही तोपर्यंत या नेत्यांची झोप उडणार नाही आणि हे ताळ्यावर देखील येणार नाहीत. आम्ही यांना का व कशासाठी निवडून देत आहोत ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. भाजपाकडे असे किती व कोणते गुंड आहेत? राष्ट्रवादी पक्षाकडे या अशा टोळ्या आहेत का? काँग्रेसच्या संपर्कात कोणकोणते डॉन आहेत? अर्थात सर्वच पक्षांबद्दल मी बोलतो आहोत. अर्थात सर्वच पक्षांच्या प्रत्येक इव्हेंटवर आपण बारीक नजर ठेवा, पेंडॉलच्या अवतीभोवती लक्ष ठेवा. कार्यक्रम सुरू असताना यांचे कार्यकर्ते कोण आहेत, त्यांच्या हालचाली काय असतात, काय आहेत, ते कुठून आले आहेत, त्यांची कामं काय आहेत, ते कोणत्या कुटुंबातून येतात. ज्याची मोटरसायकल फिरवण्याची लायकी नाही तो कारमध्ये बसताना दिसत असेल तर त्याचा बारीक शोध घ्या, मीडियाला कळवा, फोटो व्हिडिओ मीडियापर्यंत पाठवा, यूट्यूबर्सपर्यंत पाठवा. तो कोणत्या नेत्याचा सोबती आहे त्याचा शोध घ्या मित्र हो. मित्र हो, झाडाला रोग लागला की फांद्या छाटून काहीही फायदा होत नसतो. त्याच्या मुळाला उपटून फेकल्याशिवाय हे स्वच्छता अभियान पूर्ण होणार नाही, हे लक्षात घ्या. हा महाराष्ट्र मित्र हो नेमका कुणी नासवला आहे?
कुणाची नजर या महाराष्ट्राला लागली आहे याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. या अशा नेत्यांचा राजरोस कारभार आणि या माजोऱ्यांचं खेळ खंडोबा करणारा हा सर्व खेळ मित्र हो तुम्ही पचवून घेत असाल तर त्यांच्यापेक्षा तुम्ही नागरिकच याला दोषी आहात हे लक्षात घ्या. फुले शाहू आंबेडकरांच्या या विचारभूमीमध्ये हे पाखंड आणि अशा प्रकारचा फालतूपणा आपण सहन करू नये असे मला वाटते. आणि सर्वात जास्त याला कारणीभूत आहेत आपल्या सामान्यातले भैताळ अंधभक्त, हे लक्षात घ्या मित्र, पॉइंट आउट करा. या अंधभक्तांच्या बुडावर आधी रट्टे द्या, कारण हे मूर्ख आहेत हे सिद्ध झालं आहे. हे मूर्ख काही एक नॉलेज नसताना, काही एक नॉलेज नाही, काही ज्ञान नाही, काही नॉलेज नसताना खेडोपाडी लोकांना कुण्या पक्षाची भाकडकथा वाचत बसतात. या अंधभक्तांमध्ये अनेक नॉन मॅट्रिक अंधभक्तांवर रट्टे दिल्याशिवाय हे आता सुधारणार नाही, लक्षात घ्या. कारण अख्खा महाराष्ट्र यांनी नासवलाय या महाभागांनी. म्हणून मित्र हो, वाल्मिक कराड सारखे लोक कोट्यावधींची माया जमवतात अवघ्या काही वर्षात, आणि इथे सामान्य माणसाला महागाईच्या बोजाने जगणं कठीण झालं आहे, जगणं. आणि या निमित्तानं माझी पत्रकारांना, युट्यूबर्सला या निमित्ताने विनंती आहे मित्र हो, विनंती करायची आहे की हे असे वाल्मिक कराड आणखी कुठं कुठं आहेत त्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करा. यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आजकाल त्या परळीच्या ताई मंत्री बीड परिसरातल्या आहेत ना, आणि तापलेल्या या प्रकरणावर प्रश्न विचारायला पत्रकारांना मनाई करतात, म्हणतात बीडचे प्रश्न विचारू नका. मग प्रश्न तुम्हाला काय त्या प्रश्न काय त्या ट्रम्पला विचारायचे जाऊन तिकडे? हम करेसो कायदा या महाराष्ट्रात आता चालणार नाही. बाप गेला की मुलगा, मुलगी, पुतण्या, उलत चुलत भाऊ सगळ्या यांच्याच खानदानी मलाई खातील आणि माणसं मारतील राजरोसपणे दिवसाढवळ्या. आणि प्रश्न कुणाला बोडख्याला विचारायचा? सामान्य जनतेच्या जीवावर उठलेली ही पिलावळ नेत्यांच्या आशीर्वादाने सैराट झाली आहे, सैराट, लक्षात घ्या. लाज लज्जा टीका टिप्पणीची देखील शरम राहिली नाही यांना, लाज लज्जा उरली नाही. म्हणून मित्र हो, खऱ्या नागरिकांची लक्षणं अंमलात आणा, त्याचा वापर करा आणि या विचारशील इतिहास असलेल्या महाराष्ट्राला बुडण्यापासून मित्र हो वाचवा. हीच आज या भागात सर्वांना नम्र विनंती आहे मित्र हो. मित्र हो, आज या विषयात एवढंच. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मला सहकार्य करा, प्रोत्साहन द्या.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्र हो, लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. बिनधास्त व्यक्त होत चला मित्र हो. तुमच्या कमेंटमधूनच आम्हाला कळतं की तुमची देशभक्ती, राष्ट्रभक्ती किती आहे ती. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी मित्र हो, नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.